जागतिक गद्दार दिन साजरा व्हावा असं आमच्या पक्षाकडून एक आदेश आला आहे ना. 20 जून हा गद्दार दिन महाराष्ट्रात झाला होता. 20 जूनला काही लोक महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी करून गेले होते.
तर झालं नेमकं असं, राज्यात सध्या कॉमेडियन kunal kamra यानं एकनाथ शिंदेंवर ठाणे की रिक्षा, दाढी, गद्दार असा उल्लेख करत केलेल्या गाण्यामुळे नवा वाद सुरू आहे.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए.
हे गाणं व्हायरल झाल्यामुळे शिंदेंचे शिवसैनिक चांगलेच खवळलेत. कामरा दिसेल तिथे त्याला फोडण्याची ते भाषा करतायत. त्याला धमकीचे कॉल करून त्याचा पत्ता विचारतायत. मात्र kunal kamra मागे हटायला काही तयार नाहीये. मी माफी अजिबात मागणार नाही असं म्हणत तो एका पाठोपाठ एक व्हिडिओ देखील व्हायरल करतोय. अशातच आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार amol mitkari यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. याच व्हिडिओचा दाखला देत शिंदे गटाला देखील डिवचलं जातंय.
जागतिक गद्दार दिन साजरा व्हावा असं आमच्या पक्षाकडून एक आदेश आला आहे आणि पक्षाचा जो आदेश असतो तो शिरसावंद्य म्हणून आम्ही पुढे जातो. याचं कारण असं आहे की पुढच्या पिढ्यांना हे माहीत असावं. जसं जागतिक हवामान दिन आहे, जागतिक लोकसंख्या दिवस आहे, तसा जागतिक गद्दार दिनसुद्धा असतो. हे पुढच्या पिढीला अवगत व्हावं त्यासाठी ती जागर मोहीम आहे. आणि आता तुम्ही अंगणवाडीतल्या लेकरांनाही विचारलं 50 खोके, तर ते त्यांच्या तोंडी एकदम ओकेचा हा उत्तरार्ध आहेच. त्याच्यामुळे गद्दार दिन भविष्यात स्पर्धा परीक्षेत जर असा प्रश्न आला की महाराष्ट्रात गद्दार दिन कोण्या दिवशी साजरा केला जातो, त्याचे खालचे ऑप्शन असले तर त्याचं उद्या 20 जून ना, 20 जून हा गद्दार दिन महाराष्ट्रात झाला होता. 20 जूनला काही लोक महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी करून गेले होते, याचा उजाळा व्हावा आणि पुढच्या पिढीला गद्दार कोण आहे हे कळावं म्हणून उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करून गद्दार दिन कसा असतो हे दाखवणार आहे. म्हणजे गद्दारांनी कसा तो गद्दार दिन महाराष्ट्रात साजरा केला, जरी ते स्वतःला स्वाभिमान दिन म्हणत असतील पण शेवटी गद्दार हे गद्दारच असतात. ते दाखवणं आता महाविकास आघाडीचं काम आहे, ते आम्ही करतो.